नमस्कार मित्रांनो, आज आपला बॅचचा पाचवा दिवस आणि बघू शकता पूर्ण शंभर टक्के आळीचा जो आपल्या मोल्ट बसलेला आहे. मित्रांनो, आता काल आपण सातव्या फिडिंगवरती आळ्या मोल्टवरती बसल्या होत्या आणि आता जवळपास शंभर टक्के जी आळी आहे आपली ही मोल्टवरती बसलेली आहे. तर मित्रांनो, आज आपण याच्यावरती याला चुना आपल्याला मारून घ्यायचा आहे, जेणेकरून आळी पास झाल्याच्या नंतर आळी पास झाल्याच्या नंतर ही आळी पाला खाणार नाही. याच्यासाठी आपल्याला कमी प्रमाणात चुना घ्यायचा आहे, कारण की आता उन्हाळा असल्यामुळं जास्त प्रमाण चुन्याची आवश्यकता नाही आहे. कमी प्रमाणात जरी चुना घेतला आपण तरी पाला चांगल्या प्रकारे सुकतो. तर मित्रांनो, आता आपण याच्यावरती चुना झरळून घेणार आहे. मित्रांनो, बघू शकता अशा पद्धतीनं मोल्ट आपला सकाळी पूर्ण हे झालता, आता आळ्या आपल्या पास व्हायला सुरुवात झालेली आहे. तर बघू शकता मित्रांनो, काही आळ्या आपल्या ज्या आहे पास व्हायला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, तर आपलं हे उन्हाळी बॅचचं नियोजन अशा पद्धतीने चालू आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपला बॅचचा पाचवा दिवस झालेला आहे. तर मित्रांनो, आपले व्हिडिओ कसे वाटतात ते नक्कीच कमेंट मध्ये सांगा आणि आपलं चॅनल जर पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन माहितीसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.